हाय हॅलो नमस्कार, मी काजल. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. विषय आहे डिलिव्हरीचा टायमिंग. माझ्या डिलिव्हरीच्या दिवशी तर काय झालं, कशी कशी झाली माझी डिलिव्हरी, तर मी ती तुमच्यासोबत शेअर करणार. कारण मला खूप साऱ्या मैत्रिणींचा मेसेज आला आहे आणि जवळच्या मैत्रिणीने सुद्धा असं सांगितलं की बाबा तुझा डिलिव्हरीचा दिवस कसा होता, हे सगळं आमच्यासोबत शेअर करशील. तर त्या रिलेटेड मी म्हटलं एक व्हिडिओज घेऊन तुमच्यासोबत येईल. तर ज्या कोणी प्रेग्नंट लेडीज आहेत किंवा मैत्रिणी आहेत माझ्या, त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यासाठी हेल्पफुल ठरेल, म्हणून मी म्हटलं तुमच्यासोबत त्या शेअर कराव्या. डिलिव्हरी ही गोष्ट नॅचरली आहे, म्हणजे सगळ्यांनाच या डिलिव्हरी या टप्प्यातून जायचंच आहे कधी ना कधी. तर त्या गोष्टींसाठी मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग राहायलाच पाहिजे. आणि आता डिलिव्हरीच्या टायमिंगला कसं समजलं मला, आता माझी ही डिलिव्हरी पहिलीच होती, तर मीही या गोष्टी माझ्यासाठी सगळ्या नवीन होत्या. पण त्या गोष्टी गोष्टी कशा कळाल्या मला, कसं कळालं की तो टाईम आला आहे, आता डिलिव्हरी होईल, काय झालं नेमकं ते मी या व्हिडिओमध्ये सांगेल. कसं कळालं तर मी डिलिव्हरीचा दिवस, पण त्याच्या आधी दोन दिवस काय झालं ते सांगेल मी. तर ते सांगावंसं पण वाटतं आहे मला. तर माझी डिलिव्हरी बावीस जानेवारीला झाली दुपारी एक वाजता. तर त्याच्या आधी दोन दिवस म्हणजे संडेपासूनची स्टोरी. संडेला नॉर्मली माझ्या पोटात दुखत होतं, तर नॉर्मली दुखायला लागलं तर मग आमचं डिस्कशन झालं, अजून वेळ होता डिलिव्हरीसाठी, तर मग काय करायचं, हॉस्पिटलला जाऊन यायचं की नाही. डॉक्टरांनी सांगितले दुखलं तरच या, आपण नॉर्मली दुखतंय. आणि मग सकाळी हॉस्पिटलला गेलो, डॉक्टरांना भेटलो, असं असं होतंय म्हणून सांगितलं, पोट कडक येते, थोडं थोडंसं दुखतंय. तर डॉक्टर म्हणे अजून वेळ आहे. इंटरनल चेक केलं, एवढं पण दुखत नव्हतं, पण पोट कडक येते. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की व्हाईट डिस्चार्ज झाला आहे का, तुम तुम्ही बघितलं आहे का, जास्त झाला असेल म्हणजे पाणी पोटातलं कमी झालं असेल तर कडक येतं पोट, तर आपण सोनोग्राफी करून बघूयात. मग मग गेलो, सोनोग्राफी केली, रिपोर्ट आला, डॉक्टरांना रिपोर्ट दाखवला. डॉक्टर म्हणले रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे आणि तुम्हाला जे हे पोट कडक होणं किंवा दुखणं हे नॉर्मलचे चान्सेस आहेत आणि डिलिव्हरी जवळ येते, बॉडी त्याच्यासाठी प्रिपेअर होती आहे, तर तुम्ही आता तयारीतच राहा, कधीही होऊ शकते. दुसऱ्या दिवशी मंगळवारी मग आमचा तो मग आम्ही नॉनव्हेज केलं, मस्त खाल्लं, दुपारी आराम केला. मग चार वाजता नंतर चहा, मग चारच्या नंतर मी चहा वगैरे घेऊन खाली चालायला जायची. तर त्या दिवशी थोडंसं मला कसं तरी झालं, मे बी आता हेवी चिकन खाल्ले तर थोडं हेवी झालं असेल म्हणून एकदम कसं तरी झालं असेल, तर झोपलीच होती. तर तर मग ठरवलं की नको जायला, कसं तरी होते, बसून राहिले. त्यांचं वर्क फ्रॉम होमच होतं. दुखलं असेल सातच्या आसपास दुखलं, पण ते एकदम नॉर्मल होतं, तेवढ्यापुरतं दुखलं आणि फ्री झाले मी. त्यानंतर संध्याकाळचं स्वयंपाक केला, जेवण केलं आणि रात्री परत पुन्हा आज दिवसभर काही व्यायाम केला नाही. दहाच्या आसपास गेलो असेल चालायला. मग दहा ते अकरा मी मस्त मम्मीला चालत चालत फोन लावून दिला आणि बोलतच होती की डॉक्टर असे बोलले, तसं आता होईल सांगितले. आणि मम्मी क मम्मीपाशी मी नव्हते किंवा मम्मी माझ्यापाशी नव्हती, आम्ही दोघंच राहायचो. आणि मम्मी एका तासात एक ते दीड तासाच्या अंतरावर राहते, जेणेकरून जेव्हा काय झालं तर फोन करून बोलू शकू आम्ही. तर मम्मीला सांगितलं तर मम्मी बोलली उद्यापासून मी सुट्टीच काढणार आहे आता डिलिव्हरीसाठी, तरी येणारच आहे मी उद्या. तर डॉक्टरांनी अजून आठवडं सांगितलं आहे, तर ठीक आहे बोलले. पण मम्मीचा फोन ठेवला, पण थोडंसं पाठीत वगैरे दुखतंय, पोटात दुखतंय, पोट कडक येतंय, ह्या गोष्टी मी तिच्यासोबत नेहमी शेअर करायचे. तर ती पण म्हणायची की खोट्या कळा असतात, म्हणजे फॉल्स labour pain येतात. तर डॉक्टरांनी पण सांगितलं होतं या विषयाबाबत की फॉल्स labour pain आलेले चांगलेच आहे. सात ते साडे अकरापर्यंत एखाद दुसरा टाईमच दुखला असेल, म्हणजे त्या दोन तास दोन अडीच तासामध्ये एक ते दोन वेळा दुखलं असेल. मग बारा वाजले असतील आम्हाला झोपायला. पण झोपताना अशी एकदम कळ आली मला, तर एकदम डोळ्यात पाणीच आलं आणि एकदम असं घाम वगैरे आला. मग जरा वेळ रिलॅक्स झालो, पाणी वगैरे पिलं आणि झोपून गेले. झोपले तर डायरेक्ट तीन वाजता जाग आले मला. तर तीन वाजता पोटात दुखलं म्हणून जाग आली. तर मी यांना काही ते उठवलं नाही, कारण ऑलरेडी लेट झोपलेलो. तर तीन वाजता उठले मी, हॉलमध्ये आले. एक मला उलटी झाली आणि तीनच वाजले होते, झोप काही येत नव्हती. नॉर्मली तीन वाजता दुखलं होतं, त्याच्यानंतर काही दुखलं नाही. आणि मग बाहेर आले, बसले, झोप काही येत नव्हती, कसं तरीच होत होतं, म्हणजे अस्वस्थच वाटत होतं. आणि मनात कुठेतरी वाटत होतं की बाबा रात्रीपासून असा त्रास होते होते की काय, पण डॉक्टरांनी सांगितलेलं अजून पाच ते सहा दिवस, तर मनात तोही विचार यायचा. मग चार साडेचार वाजले, माझं इकडं तिकडं फिरणं हॉलमध्ये चालू होतं, बाथरूमला जाणं, म्हणजे वॉशरूमला तर सारखेच लागते, सारखं जात होते. आणि जास्त म्हणजे एक दोन मिनटाला पाच मिनटाला मला जावं लागायचं वॉशरूमला, खूपच जास्त म्हणजे खूप जास्त ते वाढलं होतं. नंतर पाच वाजले असतील, हे जागे झाले, म्हणजे तिथं बेडरूममध्ये काही मी दिसले नाही, तर बाहेर आले, बोलले काय झालं, का झोपली, झोपली का नाही, बसली. मी म्हटलं अहो दुखतंय माझ्या पोटामध्ये म्हणून बसले, खूप कसं तरी होतंय.
जाऊयात आपण हॉस्पिटलला, कारण रात्री पण दुखलंच होतं, तर अजून एकदा जाऊन चेकअप करून येऊयात. मग गेले, थोडा वेळ झोपले. डिस्चार्ज झाला म्हणजे ब्लिडिंग झालं थोडंसं, एकदम स्पॉटिंग थोडंसं लाईटली. तर मग ते झाल्यानंतर बाहेर आल्यावर मग मम्मीला फोन केला, सांगितलं की असं असं होतं आहे, पोटात पण दुखले आणि थोडासा डिस्चार्ज पण झाला आहे, म्हणजे ब्लिडिंग झाले, म्हणजे कधी होईल काय होईल माहिती नाही, पण तुम्ही निघा असं बोलून सांगितलं. तर ती म्हटली आवरतो आणि निघतो. मग एकदम दुखायला चालू केलं, म्हणजे साडेपाचचं लगेच सहाला दुखलं, म्हणजे एकदम अर्ध्या तासाला दुखलं. असं आंघोळ आंघोळीसाठी गेले, गरम पाण्याने आंघोळ केली, बऱ्यापैकी कमरेवर पाणी घेतलं. असं ऐकलं होतं मी देखील की कमरेवर पाणी घ्यायचं म्हणजे हलकं हलकं वाटतं. मग आंघोळ वगैरे करून आले. तर माझी बॅग आधीच ऑलरेडी भरून ठेवलेली होती, पण एखाद दुसरं सामान राहिलेलं ते बॉटल वगैरे भरून मी बॅग वगैरे घेतली. गर्भकल्याण संस्कारचं ऐकत होते आणि दुसऱ्या इकडे कळा माझ्या चालूच होत्या बसून, पूर्ण टेकन देऊन मी निवांत बसून ऐकत होते. तर काळ निवांत बसून ऐकत होते तर कळांचा कालावधी खूप कमी झाला होता, म्हणजे पूर्ण अर्धा तासाचा बारा मिनटं, बारा मिनटाचा सहा मिनटं झाला होता, म्हणजे हळूहळू कमी होत होता. तर कळा खूप वाढल्या होत्या आणि खूप बसून तर त्यात सात सव्वा सात वाजले असतील. मी वॉशरूमला गेले आणि वॉशरूमवरून बाहेर आले तर एकदम पाणी गेलं. त्याला गर्भाशयातलं पाणी जे असतं बाळाच्या कडेने ते म्हणजे लीक झालं आणि एकदम पाणी गेलं. तोपर्यंत त्यांचं आवरलेलं होतं. मग ते आवरलं की आम्ही कसलाही न विचार करता मग ठरवलं की आपण निघूयात. पण तसं झालं की डॉक्टरांना आम्ही फोन केला, ते म्हणे लगेच तुम्ही हॉस्पिटलला या. मग त्यांनी मला अर्धं केळं खाऊ घातलं, नारळ पाणी होतं घरामध्ये ते थोडंसं पिलं आणि बॅगा घेतल्या आणि आम्ही निघालो. मम्मी अजून पोचली नव्हती. मग कॅब बुक केली होती, तर कॅब गेटवर आली होती. तर चालत गेटपर्यंत गेलो, दुखत होतं. एक तास गेला असेल, एक तास लागला आम्हाला हॉस्पिटलला पोचायला. मग तिथून पण चालत गेले मी. नंतर ना आतमध्ये नेलं, डॉक्टर काय आले नव्हते, सिस्टर होत्या. त्या सिस्टरांनी आत घेतलं मला, विचारलं काय होते कसं, सगळ्या गोष्टी सांगितल्या. रात्रीपासून असं होते. मग ते डॉक्टरांनी इन्फॉर्म केलं की मग डॉक्टर आले, नऊच्या आसपास आले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला नऊ वाजले आणि नऊ वाजता डॉक्टरांनी मग इंटरनल म्हणजे फिंगर फिंगर टेस्ट असते, म्हणजे इंटरनल चेकिंग करतात ते फिंगर टेस्टनी, ते बोटाच्या साह्याने चेक करतात. तर मग त्यांनी चेक केलं, कळांचा कालावधी विचारला मला आणि तो मी नोट केलाच होता, तर तो देखील सांगितला. म्हणे टायमिंग खूप कमी झाला आहे, तर कळा भरपूर येत आहेत, आता नॅचरली येत आहेत. आणि चेक केलं. त्यानंतर मी देखील विचारलं, मग आता हे व्हिडिओमार्फत किंवा असं पाहिलेलं होतं, तर मी विचारलं की डॉक्टरांनी सांगितलं की टू सेंटीमीटर डायलेटेड, म्हणजे दोन सेंटीमीटर ओपन झाले, गर्भाशयाचं मुख म्हणजे पिशवीचं तोंड ओपन झालं होतं. तर मनात जरासा आनंद होता, कारण ह्या सगळ्या नॅचरली गोष्टी झाल्या होत्या, म्हणजे कळा येणं, गर्भाशयाचं तोंड उघडणं, ते पण दोन सेंटीमीटर, आणि वॉटर लिकेज होणं, ह्या सगळ्या गोष्टी मला नॅचरली झाल्या होत्या. आणि त्याचं कारण मी नऊ महिने केलेली एक्झरसाईज, चालणं, खूप चालायचे मी जे मी जो काही व्यायाम केला, योगासनं केली किंवा ब्रिदिंग एक्सरसाइज केलेली आणि त्याचा फायदा देखील झाला मला. तर मग डॉक्टरांनी मला सलाईन वगैरे लावली आणि जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. त्यावेळेस माझी मम्मी पोचली होती आधी, तर तिथून बहिणीला फोन लावला आणि बहीण देखील मोठी आली होती. मग जेवायला लागलं, म्हणजे कळा दोन मिनटाला चालू झाल्या, दोन मिनटाला चालू झाल्या. आणि मग बाहेर जास्त आवाज करत होते, म्हणजे मी जास्त ओरडत होते. मग जनरल वॉर्ड असल्यामुळे जे I P डीचे पेशंट असतात त्यांना डिस्टर्ब व्हायला लागलं, त्यांचं सगळं लक्ष आमच्याकडे. आणि मग मम्मी वगैरे जवळच, मग मम्मीला थोडं वाईट वाटायचं. मग सिस्टर बोलले की तुम्हाला जनरल वॉर्डमध्ये ठेवणं मुश्किल आहे, तुम्हाला आतमध्येच घ्यावं लागणार, कारण सगळ्यांचं लक्ष तुमच्याकडे जाते, सगळ्यांना डिस्टर्ब देखील होते. मग त्यांनी मला आतमध्ये नेलं, यातमध्ये नेलं. पण कळा कशा द्यायच्या मी करतच होती, पण कसं करायचं हे माहिती नव्हतं. ते बोलायचे कळ आली, मॉनिटाईज करतात, म्हणजे पोटाला चेक करतात मशीन लावून, हार्टबीट चेक करतात. तर ते डॉक्टरांनी केलं होतं, हार्टबीट देखील चांगल्या होतं मला. आणि मग मावशींनी सांगितलं तुम्ही व्यवस्थित करा तर तुमची नॉर्मल डिलिव्हरी होईल. तर तिथे एक सिस्टर बोलले ह्या सहन करणार नाहीत, यांची तब्येत खूप नाजूक आहे, तर ह्या सहन करणार नाहीत. मी ते ऐकलं. मग म्हटलं मावशी करा, पण कसं करा, आता पहिलीच वेळ आहे, मला माहिती नाही कसं करायचं काय करायचं, पण मी प्रयत्न करते ना. मग मी सांगते बोलल्या तशा पद्धतीने तू कळा दे, तुला व्यवस्थित जमेल आणि तू करू शकशील. मग इत माझ्या आणि डाव्या साईडला खिडकी होती, त्या खिडकीला धर बोलले हाताने, एका हाताला तर सलाईन होती उजव्या हाताला, मग त्या खिडकीला धरायचं आणि टॉयलेटमध्ये जशा तुम्ही कळा देता, म्हणजे टॉयलेटला होत नसेल तर कशा कळा देतात तशा कळा द्यायच्या, पण तीव्र वेगाने द्यायच्या आणि ते पण कळ आल्यानंतरच द्यायच्या. जेव्हा कळ नसते तोपर्यंत, जेव्हा कळ येत नसते तेव्हा कळ देऊन उपयोग नाही, तुम तुम्ही थकून जासाल याच्याने आणि जास्त थकाल तर हे उपयोगाचं नाही. जेव्हा कळ येईल तेव्हाच तुम्ही कळ दिली पाहिजे, बाकीच्या टायमिंगला तुम्ही शांत झोपलास तरी चालेल. मग मावशीने ते सांगितलं, मग त्या पद्धतीने मी कळा द्यायला चालू केल्या, स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि मी तीव्र वेगाने कळा द्यायला चालू केल्या. मग तर साडे अकरा वाजता पुन्हा एकदा डॉक्टरवरती आले आणि त्यांनी चेक केलं, तर पाच सेंटीमीटर डायलेटेड झालं. म्हणजे डॉक्टरांनी चेक केलं की मी विचारायचे किती झालं डॉक्टर, किती ओपन झालं, तर पाच सेंटीमीटर झालं आहे. म्हटलं अर्धा तासाचा हा वेळ माझ्यासाठी खूप किती महत्त्वाचा होता. मावशीने सांगितलं त्या पद्धतीने केलं तर पाच सेंटीमीटर झालेलं होतं. मग डॉक्टर गेले, पण खूप जास्त थकले होते, पण करायचं होतं कारण निम्मा टप्पा कंप्लीट झाला होता, निम्मा राहिला होता, म्हणजे दहा सेंटीमीटर. मग तर मग डॉक्टरांनी बाहेर सांगितलेलं वाटतं दुपारपर्यंत होईल, जास्त वेळ लागणार नाही, करू आपण. डॉक्टर बाहेर सांगायचे हे मला नंतर कळालं, म्हणजे अपडेट देत होते आणि त्या त्या पद्धतीनेच खरंच होत होतं. डॉक्टर जसे सांगत होते तसे, म्हणजे किती वेळ लागेल काय. मग माझ्या कळा देणं चालूच होतं आणि मग बारा वाजले असतील. मग डॉक्टर पुन्हा एकदा वरती आले आणि पाहिलं तर सात सेंटीमीटर झालं होतं. म्हणजे तो टप्पा मी अजून पुढं घेऊन गेली होती, पाचचं सात झालं होतं. पण खूप खूप जास्त कळा आणि कळांमध्ये कळ आली तेव्हा दुखायचं आणि कळ द्यायचे, पुश करायचे आणि सगळ्या गोष्टी करत होते. पण कळ थांबल्यानंतर झोप देखील लागायची. सेंटीमीटर ओपन झाले डॉक्टर, तोपर्यंत ओ पी डी चालू होती डॉक्टरांची, ते पुन्हा खाली गेलेले, बाकीचे ज्युनियर डॉक्टर वगैरे होते. मग त्यांनी मला मेन स्ट्रेचरवर घेतलं, जिथे डिलिव्हरी करणार तिथे बेडवर ठेवलेलं ना मला त्याच्या आधी, त्या स्ट्रेचरवर घेतलं. तर मला जाता येत नव्हतं, तर ते ज्युनियर डॉक्टर सिस्टरांनी मला खांद्याला धरून तिथं ठेवलं. तर ते स्ट्रेचर फक्त कमरेपर्यंतच होता. तुमच्यावर डिपेंड आहे, डॉक्टर फक्त करा बोलणार, तुम्ही फक्त करायचं, करा बोलले की करायचं, पुश करा बोलले की पुशच करायचं. आणि मग डॉक्टर आले, तयारी झाली, सात सेंटीमीटर क्रॉस केला असेल मी, त्याच्यानंतर मी काही बोलले नाही. तर डॉक्टरांची तयारी चालू, तर मी बोलले यांना बोलवसाल का, म्हणजे माझ्या मिस्टरांना आतमध्ये. तर बोलवतो बोलवतो म्हणले. सगळी त्यांचं प्रोसिजर चालू आणि माझ्या कळा देखील चालूच होत्या.
मला सिस्टरांनी आणि मावशीने धरलं होतं. तर बोलवतो बोलले, पण खूप वेळ म्हणजे पंधरा वीस मिनिट गेले असतील बाराच्या नंतर. तर नाही त्यांनी आतमध्ये नाही त्यांना बोलवलं. मी म्हटलं का नाही बोलवणार त्यांना, घेऊन या प्लीज एकदा तरी, मला मला भेटायचं आहे त्यांना. तर हो हो बोलायचे, पण त्याच्या साडेबारा वाजले आणि डिलिव्हरीचा टायमिंग आला. म्हणजे मला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवलं, म्हणजे मी बोलत देखील होते आणि कळा देखील देत होते. तर ती आणि पोटावर असा जोरात ज्युनियर डॉक्टरने असा दाब दिला घेतला आणि एकदम दाब दिला आणि कळ पण रोखून धरायला लावलेली. तर एकदम बाळ बाहेर आलं आणि ते मला कळालं देखील की डोकं बाहेर आले, डोकं आले असं कळालं मला. आणि त्यानंतर ते बाळ बाहेर आलं. जेव्हा बाहेर आलं आणि माझ्या डाव्या साईडने नेल नेलं तर तेव्हा मी पाहिलं होतं मला काय चालेल. डॉक्टरांनी काही सांगितलं नाही, पण मी पाहिलं होतं. मग बाळ क्लीन करण्यासाठी घेऊन गेले आणि काही वेट वगैरे करत असतील तर त्याच वेळेस त्याच्या आधी वजायनाला कट दिलेला जातो थोडासा, तर त्याचं स्टिचिंग चालू होतं. म्हणजे त्याच्या आधी पोटाला ज्युनियर डॉक्टरनी दाब दिला होता, तो तोच दाब मला पुन्हा देण्यात आला. कारण जे काही घाण वगैरे असेल तर ते बाहेर काढ काढतात वाटतं, पोटावरून मालिश करतात. त्या मावशांनी मालिश वगैरे केली होती आणि मला ते सगळं समजत होतं आणि रडत तर होतीच, ओरडत तर होतीच. मात्र तो दिवस कधीच विसरू शकत नाही, पण आनंद देखील आई आई होण्याचा. आणि मग डॉक्टर ते वजायनाला जो कट दिला होता त्याचं स्टिचेस करत होते, तर मला कळत होतं, म्हणजे टोचल्यासारखं होत होतं. तर डॉक्टर मला क्वेश्चन विचारत होते, मिस्टरांचं एज्युकेशन काय, तुमचं काय, म्हणजे मला ते बोलण्यात गुंतवत होते. मला कळत देखील होतं. मी डॉक्टरांना आन्सर न करता म्हटलं झालं का डॉक्टर, झालं, शेवटचं राहिलं आहे टाका. आणि डॉक्टरांनी डॉक्टर निघून गेले होते वाटतं, ज्युनियर डॉक्टर वगैरे होते. मग बाळ माझ्यापाशी छान असं गुंडाळून माझ्या गालाला आणलं, लावलं. असं बाळ एकदम लाल बुंद. आणि जेव्हा पाहिलं मी तर तेव्हा वाटलं पप्पांसारखेच आहे आणि ती मुलगी माझी गोंडोली. <laughs> तर मी तिला आधीच पाहिलं होतं, हात वगैरे फिरवला आणि मग ते बाहेर दिलं आणि मग सगळ्यांनी बाहेर पाहिलंच असेल, पण मग आतमध्ये यांना बोलवलं, पण तोपर्यंत मला झोप लागली होती.
गुंग लागली होती कारण पूर्ण शरीर थकलेलं होतं, झोपली होती मी. तर मग यांना आतमध्ये जेव्हा मी बोलवलं तेव्हा पाठवलं नाही आणि एकदम डिलिव्हरी वगैरे झाली, डॉक्टर लोक वगैरे गेले, बाळ बाहेर दिला आणि मग त्यांना आतमध्ये पाठवलं. मग त्यांना पाठवल्यानंतर मग त्यांना बघून जास्त रडायला येत होतं आणि झोप देखील, बोलायचे आणि झोपायचे. असं वाटत होतं की खरंच खूप काही अचीव केलं मी आणि जे ठरवले त्या गोष्टी झाल्या, नॉर्मल डिलिव्हरी झाली. आणि मग तो ग थोड्याशा गप्पा मारल्या, पण मी जास्त रडत होते त्यामुळे त्यांना जास्त वेळ नाही थांबून दिलं. त्यानंतर मला रूममध्ये शिफ्ट केलं आणि तिथून माझा आई आईपणाचा म्हणजे मातृत्वाचा प्रवास चालू. तर अशी होती माझी नॉर्मल डिलिव्हरी स्टोरी. तर खरंच नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे खूप भीती वाटते, असं काही नाही, नॅचरली गोष्टी आहेत त्या. म्हणजे आपल्याला नॉर्मली पिरियडमध्ये दुखतं ते तीन पट जास्त दुखणं असंच आहे. म्हणजे जे नॉर्मली दुखतं त्याच्यापेक्षा तीन पट जास्त दुखते त्या महिन्यात, असं मनाशी ठरवायचं. आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी इच्छाशक्ती पाहिजेच खरंच. म्हणजे मनात एक करून ठेवायचं की मी नॉर्मल डिलिव्हरीसाठी तयार आहे आणि मी करणारच, आणि ते मी केलं होतं आणि त्या पद्धतीने झाली देखील. तर आता काही वेळेस सी सेक्शनला सामोरे पण जावं लागतं आणि त्याची देखील माझी तयारी होती काय असेल, पण रिपोर्ट नॉर्मल होता. डॉक्टरांची पण डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की नॉर्मलच होईल. मी पण तयारच होती नॉर्मल डिलिव्हरीसाठी पूर्वी. तर I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ हेल्पफुल ठरणारच आहे. तर कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.